दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा पोलीस स्टेशनचे सोनेराव जाधव यांची पोलीस उपनिरीक्षकपदी प्रमोशन झाल्याबद्दल त्यांचा शाल, हार आणि सोन्याची अंगठी घालून त्यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला व पुढील वाटचालीत त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शेनगाव येथील नगरउपाध्यक्ष संदीपराव देशमुख, पंकज महाराज, मनोज देशमुख, अशोक देशमुख सह पूर्णा येथील पत्रकार कैलास बलकंडे, मास्टर अनिल आयरे यांची उपस्थिती होती.
आमचे परमार्थप्रेमी आमचे दाजी सोनेरावजी जाधव साहेब चारठाणकर अतिशय अभिमानास्पद व्यक्तिमत्व आहे. त्यांना उपनिरीक्षकपदी त्यांची बढती झालेली आहे. त्यांना शुभेच्छा म्हणून खास भेटीसाठी शेनगाववरून आमचे जीवलग मनोजरावजी देशमुख, अशोकरावजी देशमुख, उपनगराध्यक्ष संदीपभाऊ देशमुख, मी स्वतः आम्ही खास दाजीचं पांडुरंगाची माऊलीची मूर्ती देऊन सुवर्णमुद्रिका तसेच शाल श्रीफळ अतिशय संत आप्पास्वामी महाराजांच्या दरबारातून आलेलो आहोत. दाजींना उत्तम आणि निरोगी आयुष्य लाभो आणि त्यांच्याकडनं अशीच देशाची, देवाची, समाजाची, आईवडिलांची सेवा घडत राहो ही ज्ञानोबाराचरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण.